सर्व विघ्ने दूर होण्यासाठी, सर्व रोग नाहीसे होण्यासाठी, दीर्घ आयुष्य प्राप्ती, लक्ष्मी प्राप्ती, मनातील सर्व इच्छा पूर्ण होण्यासाठी, श्री शिवाचे आशीर्वाद मिळवण्यासाठी आपल्याला रुद्राभिषेक हे प्रभावी अनुष्ठान आहे. रुद्र ही एक वैदिक देवता आहे. रुद्राचा आविष्कार हा ऋग्वेदापासून आहे. ऋग्वेदात रुद्राचे एकूण 75 उल्लेख आहेत. ही देवता शंकरात नंतर विकसित झाली. रुद्र हा शब्द रोदिती अथवा रोद्यती अर्थातच रडविणारा या शब्दावरून आलेला आहे. या देवतेचे वेदपश्चात शंकर शिव यांच्याशी एकीकरण झालेले आहे. रुद्राचे मूल स्वरूप हे फार भीषण हिंसक आहे. त्यामुळे भक्त त्याला सतत विनंती करतो की माझ्यावर दया कर, मला मारू नकोस, प्रसन्न होऊन मला हव्या त्या वस्तू दे. रुद्राचे दुसरे रूप म्हणजे भद्र. भद्र म्हणजे कल्याण करणारा असेही आहे. रुद्राभिषेक केल्याने कुंडलीतील महापाप देखील जळून भस्म होतात आणि शिवतत्वाचा उदय होतो. महादेवाचा शुभ आशीर्वाद प्राप्त होतो. तसेच सर्व मनोकामना पूर्ण होतात. एकमात्र सदाशिव रुद्राचे पूजन केल्याने सर्व देवतांची पूजा होते आणि रुद्राभिषेक पूजेचे विभिन्न लाभ या प्रकारे आहेत. पाण्याने अभिषेक केल्यास पाऊस पडतो. असाध्य आजारापासून मुक्तीसाठी कुशोदकाने रुद्राभिषेक करावा. भवन वाहनासाठी दह्याने रुद्राचा अभिषेक करावा. लक्ष्मी प्राप्तीसाठी उसाच्या रसाने रुद्राभिषेक करावे. धनवृद्धीसाठी मध आणि तुपाने अभिषेक करावा. तीर्थजलाने अभिषेक केल्याने मोक्षप्राप्ती होते. अत्तर मिसळलेल्या पाण्याने अभिषेक केल्यास आजार दूर होतात. संतती प्राप्तीसाठी दुधाने अभिषेक करावा. रुद्राभिषेक केल्याने योग्य व विद्वान संतती प्राप्त होते. ज्वर शांती हेतू गार पाणी किंवा गंगाजलाने रुद्राभिषेक करावे. सहस्त्रनाम मंत्र उच्चारण करून तुपाच्या धाराने रुद्राभिषेक केल्यास वंश वाढते. एकंदरीतच काय, शिवलिंगाचे विधिपूर्वक अभिषेक केल्याने सर्व मनोकामना पूर्ण होतात यात शंका नाही. नियमित पूजन असलेल्या शिवलिंगावर अभिषेक केल्याने फळप्राप्ती होते, परंतु पारद शिवलिंगावर अभिषेक केल्याने लवकरच चमत्कारिक शुभ फळ प्राप्त होते. त्यातून रुद्राभिषेक केल्याने फळ अतिशीघ्र प्राप्त होते. त्यामुळे शिवरात्रीला रुद्राभिषेक नक्की करावा. स्वयंसृष्टीकर्ता ब्रह्मा यांनी देखील म्हटले आहे की जेव्हा आम्ही अभिषेक करतो तेव्हा स्वयं महादेव साक्षात अभिषेक ग्रहण करतात. जगात अशी कुठलीच इच्छा, सुख, वैभव नाही जी रुद्राभिषेक केल्याने प्राप्त होऊ शकत नाही. म्हणून रुद्राभिषेक नक्की करावा. नमस्कार, मी मोनिका, तुमचे खूप खूप स्वागत आहे. यजुर्वेदानुसार महाशिवरात्रीच्या दिवशी रुद्राभिषेक करणे अत्यंत फायदेशीर आहे. रुद्राभिषेकाचा पूजाविधी पाहूयात.
शिवरात्रीला सकाळी शुचिर्भूत व्हावे. रुद्राभिषेक करण्यासाठी शिवलिंग उत्तर दिशेला ठेवावे. अभिषेक करणाऱ्या व्यक्तीने आपले मुख पूर्व दिशेला असेल अशा स्थितीत बसावे. सर्वात आधी अभिषेक करणाऱ्या व्यक्तीने शिवलिंगावर गंगाजल अर्पण करावे. अभिषेकाच्या आधी देवी देवतांना आवाहन करावे. रुद्राभिषेक एक महत्त्वपूर्ण पूजा आहे, त्यामुळे अभिषेक सुरू करण्यापूर्वी देवी देवतांना आवाहन करणे आवश्यक आहे. सगळ्यात आधी गणपतीला आवाहन करावे. त्यानंतर माता पार्वती, नवग्रह, पृथ्वी माता, ब्रह्मदेव, माता लक्ष्मी, अग्निदेव, सूर्य आणि मा गंगा यांना आवाहन करावे. सर्व देवतांची नावे घेऊन त्यांना अक्षदा फूल अर्पण करावे. त्यानंतर रुद्राभिषेकाला सुरुवात करावी. रुद्राभिषेकाचे पूजा साहित्य आहे गाईचे तूप, गाईचे शुद्ध तूप, विड्याचे पाने, फूल, चंदन, धूप, गंध, कापूर, बेलपत्र, मिठाई, फळे, मध, दही, ताजे दूध, गुलाबजल, मेवा, पंचामृत, नारळ पाणी, उसाचा रस, चंदन पाणी, गंगाजल, सुपारी आणि नारळ. अभिषेकाला सुरुवात करावी. रुद्राभिषेकादरम्यान महामृत्युंजय मंत्र, शिवतांडव स्तोत्र, शिवपंचाक्षर मंत्र म्हणजेच ओम नमः शिवाय किंवा रुद्रमंत्राचा जप करावा. पूजा करताना शिवलिंगावर चंदनाचा लेप लावावा. बेलपत्र, सुपारी आणि इतर पूजा सामग्री शिवलिंगावर अर्पण करावी. शिवशंकराला नैवेद्य दाखवावा. शिवमंत्राचा 108 वेळा जप करावा. कुटुंबातील सदस्यांनी एकत्र येऊन शिवशंकराची आरती म्हणावी. आरती झाल्यानंतर अभिषेकाचे पाणी संपूर्ण घरात शिंपडावे. अभिषेकादरम्यान शिवमंत्राचा जप करावा. भगवान शिव हे अनंत, अविनाशी आणि महाकाल आहेत. त्यांचा महिमा भूतकाळ, वर्तमान आणि भविष्य, जीवन आणि मृत्यू यांच्याही पलीकडे असल्याचे मानले गेले आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी रुद्राभिषेक केल्याने जीवनात सुख, समृद्धी, यश, ऐश्वर, संपत्ती, कीर्ती प्राप्त होते. जर तुम्हाला काही असाध्य रोग असेल, तुम्हाला त्यातून आराम मिळत नसेल तर रुद्राभिषेक करणे फायदेशीर ठरते. तसेच महामृत्युंजय मंत्राचा जप करावा. शिवलिंगाला अभिषेक करताना ओम नमः शिवाय जप करावा किंवा रुद्रमंत्राचा जप करावा. त्याचबरोबर यानंतर चंदन आणि जल अर्पण करा. फुले, कच्चे दूध, गंगाजल किंवा पाणी अर्पण करावे. यानंतर शिवाची स्वच्छता करावी. शिवलिंगावर कापड, पवित्र धागा आणि चंदन लावावे. शिवलिंगाला भस्म अर्पण करावा. त्यानंतर बेलपत्र वाहावे. ओम नमः शिवाय जप करावा. धूप, दीप, नैवेद्य, आरती करावी.